स म वि गु शिवदारे आण्णा प्रशालेत नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इंगळगी ग्रामस्थांतर्फे Doctor Shubham Deshmukh, M B B S M D, Doctor Shripad Deshmukh, robotic P H D, Doctor Ravindra Bansode, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट, सचिन घोडके, सहाय्यक कक्ष अधिकारी यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संभाजी माने, प्रमुख पाहुणे वळसंग पोलीस स्टेशनचे एपीआय अनिल सनगल्ले हे होते. उपाध्यक्ष इनोनगी कोटे, सचिव चंद्रकांत गुरव, संचालक श्रीशैल देशमुख, सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच गोदावरी गुरव, भूताळी घोडके, भीमाशंकर बंदीछोडे, गोरख राऊत, प्रधान गुरव, वार्ताहर नूर अहमद बागवान, चैतन्य माने, गोपाळ देशमुख, राम निकम, विगू शिवदारे प्रशालेचे मुख्याध्यापक नेल्लुरे, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक विलासराव देशमुख, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दूचे मुख्याध्यापक बागवान मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. तसेच यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशालेच्या प्रांगणात सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास आलेले प्रमुख पाहुणे अनिल सनगल्ले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन म्हमाणे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन चौरे सर यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.